आज आपण झटपट अशी टेस्टी कोबीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी मी इथं अर्धा किलो कोबी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर याचा साईडचा भाग काढायचा आहे. त्याच्यानंतर ना मधून अशा प्रकारे चिरून घेऊया. तर साईडचा जो मधून कापल्यानंतर पण भाग असतो तो पण काढायचा आहे, जेणेकरून भाजी जी आहे ती व्यवस्थित शिजली जाते आणि कच्चापणा लागत नाही आहे. तर मधून मधून अशा प्रकारे चिरून घ्यायचं आहे आणि नंतर ना पातळ असे काप करायचे आहेत, एकदम पातळ चिरून घ्यायची आपल्याला. तर सर्व भाजी अशा प्रकारे मी चिरून घेते. तर आता फोडणीसाठी मी इथं कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मोठ्या चमच्याने 2 चमचे तेल टाकूया, अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली गेली की त्याच्यानंतर मी इथं 6 ते 7 कढीपत्ताचे पानं, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तर सर्वात आधी कढीपत्ता टाकूया, त्याच्यानंतर लसूण टाकूया, दोन्ही परतून घेऊया. तर व्यवस्थित परतून झाल्यानंतर ना इथे हिरवी मिरची घेतलेली मी ठेचून घेतली, तर थोडीशी टाकते आधी मी, कारण नंतर ना याचा वापर करणार आहे. त्याच्यानंतर आपण चिरून घेतलेला टोमॅटो टाकूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. जे काही साहित्य लागतं ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा. चवीनुसार मीठ टाकूया, अर्धा चमचा हळद आणि आपले टोमॅटो आणि सर्व मसाला टाकलेला शिजण्यासाठी गॅस मंद आचेवर करायचा आणि प्लेट झाकून एखादा मिनिटभर आपण हे सर्व शिजवून घेणार आहोत, जेणेकरून थोडा पण टोमॅटोचा कच्चापणा राहणार नाही आहे. तर शिजवून घेतल्यानंतर ना आपण चिरून घेतलेला कोबी टाकूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं कोबी मिक्स करून घेतलेला आहे. तर याच्यावरती शिजण्यासाठी आपण पाण्याचा जास्त वापर करणार नाही, साधारणतः 2 ते 3 चमचेच फक्त पाण्याचा वापर करायचा आहे, जास्तीचा पाण्याचा वापर करायचा नाही. आपण फक्त हे मंद आचेवरती वाफेवरती शिजवून घेणार आहोत. गॅस पूर्ण बारीकवरती करून एक 4 ते 5 मिनटं शिजवून घेऊया. 4 ते 5 मिनिटानंतर ना झाकण काढूया आणि परत एकदा मिक्स करूया. तुम्हाला हवा असेल तर यामध्ये हरभरा डाळ भिजू घालून टाकला तरी चालेल. तर त्याच्यानंतर 3 चमचे शेंगाचे कूट टाकलेलं आहे, सर्व मिक्स करून घेऊया. परत प्लेट झाकून 1-2 मिनटं शिजवून घेऊया. जवळपास 7 ते 8 मिनटं लागतात भाजी व्यवस्थित वाफेवरती शिजण्यासाठी. तर अशा प्रकारे भाजी आपली शिजली गेलेली आहे. तर चेक करूया तरी पण एकदा आपली भाजी शिजली आहे का नाही ते. तर आजची झटपट अशी डब्यासाठी कोबीची भाजी तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.